Puja Khedkar प्रकरणी दररोज नवनवे खुलासे होत आहेत, आरोप होत आहेत. अशातच शासनानं खेडकर यांची वाशिमच्या सहाय्यक जिल्हाधिकारी पदावर नियुक्ती केलेली आहे. 2 दिवसापूर्वी त्या कामावर रुजू झाल्या आहेत आणि काल रात्रीपासून वाशिमच्या शासकीय विश्रामगृहात त्या मुक्कामी आहेत. त्यांच्या विश्रामगृहासमोरूनच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
पुणे येथे वादाच्या भोवरात अडकलेल्या Trainee IAS अधिकारी Puja Khedkar, त्या वादानंतर त्यांची शासनाने Washim जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रेनी सहाय्यक जिल्हाधिकारी पदावर त्यांची नियुक्ती केली होती. त्यानंतर त्या 2 दिवसानंतर Washim जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी अधिकृतपणे रुजू झाल्या. तर 2 दिवस त्यांनी सुरळीत कामकाज त्यांचं दैनंदिन केलं. त्यानंतर त्या काल 4 वाजल्यापासून याच शासकीय विश्रामगृहात त्या विश्रांती घेत आहेत. आणि त्यानंतर केंद्र सरकारने सुद्धा याची गंभीर्याने दखल घेत एक सदस्यीय समिती तयार करण्यात आली. त्यानंतर ती समिती शासनासमोर आणि UPSC आयोगासमोर काय अहवाल सादर करणार व Puja Khedkar यांच्यावर काय कारवाई होणार हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. गणेश मोळे, Zee media, Washim.
Zee 24 Taas.